इच्छाधारी नागीणचा शाप भाग दोन. नागिणीच्या त्या शब्दांनी रतनसिंग घाबरला, पण त्याचा लालच काही कमी झाला नाही. मी काहीही करून ती वस्तू घेणारच, असं म्हणत त्याने आपल्या हातातील काठीने त्या तेजस्वी प्रकाशाकडे झेप घेतली. पण तोच अचानक तलावाचं पाणी हलायला लागलं, मोठ्या लाटा निर्माण झाल्या आणि तोल जाऊन रतनसिंग पाण्यात कोसळला. शेवटची वेळ आहे, परत जा, नागिन गंभीर स्वरात म्हणाली. रतनसिंग तिला फसवू शकतो असं त्याला वाटलं. त्याने गुपचूप एका बाजूने ती वस्तू उचलायचा प्रयत्न केला. पण जसा त्याचा हात त्या वस्तूच्या जवळ गेला, तशीच नागिणीने आपलं खरं रूप दाखवलं. क्षणार्धात ती एक भलीमोठी नागिन बनली, तिचा फणा उंच उचलला गेला आणि तिच्या डोळ्यांत भयानक अग्नी पेटू लागला. रतनसिंग घाबरून मागे सरकला, पण तो आता पाण्यात पूर्ण बुडत चालला होता. नागिणीने फणा हलवला आणि त्याच्यावर एक जोरदार फुंकर मारली. त्या विषारी वाऱ्याने त्याच्या शरीरात एक विचित्र कंपन होऊ लागलं. तू आता आयुष्यभर या तलावाच्या भोवती फिरत राहशील. तुझ्या लालसेने तुला शाप दिला आहे. आता तू ना पूर्ण माणूस राहशील, ना पूर्ण आत्मा. इतकं बोलून नागिन पाण्यात गायब झाली. आणि रतनसिंग, तोही हळूहळू अदृश्य होत गेला. त्या दिवसानंतर जेव्हा कोणीही त्या तलावाजवळ गेला, त्यांना एक धूसर सावली पाण्यात फिरताना दिसायची. गावकरी अजूनही सांगतात की रात्रीच्या वेळी तलावाजवळ कुणी गेलं, तर त्याला एक अस्पष्ट आवाज ऐकू येतो, मला सोडा, मला सोडा. तेव्हापासून कोणत्याही लालची व्यक्तीने त्या तलावाकडे वळायचं धाडस केलं नाही.